तर घरापासूनच आज आपण आपल्या व्लॉगला सुरुवात करूया. निघालोय गाडीवरती, वारं किती वाजतंय आणि माझा आवाज तुम्हाला किती पत येतोय हे माहीत नाही, परंतु घरी गेल्यानंतर ह्या व्हिडिओच्या एडिटिंगच्या टायमाला आपण 10 इंची रिझॉल्वचा वापर करून ऑडिओ नॉर्मलाइज करायचा प्रयत्न करूया. त्याच्यानंतर पण किती सोयीसुविधाच आहे ते कळन. घराच्या बाहेर पडलो, काल इथून चाललो होतो त्या टायमाला रस्त्याचं थोडंसं डागडुगजीचं काम चालू होतं. झालंय, बऱ्यापैकी झालंय. वरती खडी टाकली, फक्त नेमकं ऐन टर्नला त्यांनी जरा ती खडीची कश ठेवलेली आहे तशीच, जे की थोडंसं दुचाकी स्वारांसाठी धोकादायक होऊ शकतं. चार चाकीला काय फरक नाही पडणार. आणि हेच ते इथं पण थोडासा रस्ता खचला होता आणि या कमानीच्या खाली पण खचला होता. आता खराब रस्ता, कॅमेराला किती व्हायब्रेशन देतोय माहीत नाही. कॅमेरा शेक जर जास्त झाला तर मग अवघड होईल. पण तसं तर आपल्या गोप्रोला स्टॅबिलिटी बऱ्यापैकी आहे. चायला कंटेनर साला या चल क्या रहा है. काही दिवसांपूर्वी ऊस तोडीसाठी टोळ्या आलेल्या आहेत. खराब रस्ता बघूया माघारी गेल्यानंतर व्हायब्रेशन किती येतात. कॅमेरा शेक मारणा मातीचं येणार आहे. या रस्त्याने माझ्या गाडीचा फार चेन स्प्रॉकेट दिलं झालं. भाकरांना पण काटा आलाय चालायचा. त्या रस्त्याला तर बरंच ट्रॅफिक करून ठेवलंय. आज आपल्याला इम्पॉर्टंट गोष्ट जाताना बघायची ते म्हणजे मांडवगण ते श्रीगोंदा या रस्त्याचं काम चालू आहे. हा रस्ता डांबरीकरण सोडून आता सिमेंटचा होणार आहे. त्याच्यामुळे आपण इकडून जाऊया पहिल्या कॅनलला, कॅनलने लागूया रस्त्याला आणि त्या रस्त्याचं काम कसं चाललंय याचा एक आढावा नाही म्हणताय ना, हे फक्त वरच्यावर जाता जाता रस्त्याने जेवढं दिसेल तेवढं बघूया. 2-4 दिवसापूर्वी डाव्या आणि उजव्या बाजूचे दोन्ही बाजूचे ऊस कापले गेलेले आहेत, त्याच्यामुळे हे पूर्ण वावर मोकळं झालंय. आता फक्त आपल्याला उद्याच्याला येताना हे बघायचंय की हे पात्रात हे लोक जाळून टाकणार आहेत की नाही.
आताच म्हणल्याप्रमाणे ऊसतोडीचे कामगार इथं टोळीवाले आलेले इथं, हे त्यांची गुरं आहे तिकडं बांधलेले रस्त्याला इकडे तिकडं. आतमध्ये ऊस तोडायचं काम चाललंय. स्वतः चेतन तर बाईला सांभाळायचं होता राव. लय गट्स दिसतात गाड्यात. रोज या रस्त्याने जायचं आणि एकट्याला मला कंटाळा यायचा. आज जरा बडबड करत चाललोय तर आज असं वाटतंय जर दुसरं कोणी थर्ड पार्टीने लांबून पाहिलं त्याला म्हणजे हे काय बावळट असं बडबड करीत चाललंय, कानाला फोन दिसाना हेडफोन दिसाना, बडबड तर करतोय.
No, I don't wanna waste.
आज गोप्रोच्या स्टॅबिलिटीचा म्हणता येईल, स्टॅबिलिटीचा पूर्ण कस लागणार आहे की बघूया गोप्रो किती स्टेबल फुटेज द्यायचा प्रयत्न करतोय आपल्याला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आज नेमका आपण वायरलेस माईक असताना पण डायरेक्ट वायर जोडले की आधी बघूया म्हणलं की वायर काय रिझल्ट देते. जर वायरचा व्हॉइस आपल्याला आवडलाच नाही तर एक काम करूया आपण, उद्याच्याला येताना आहे ना याच माईकचा वायरलेसचा सगळा सेटअप पण कनेक्ट करून टाकू. गेलं वाटतं काल इथं कोणतरी 7-12 उतारा टाकला होता, काळी बाहुली असं चार फाकड्या लिंब केलेले कापलेले, त्याला टाचण्या टोचलेल्या. बाहुली अशी सिंड्रेला सारखी असती तर किमान घरी खेळायला तरी नेली असती. काळ्या बाहुलीचं काय व्हायचं. हा आपला कॅनल जो की सगळ्यांनाच माहित आहे, आणि कॅनलचं प्लास्टरचं काम चालू होतं त्या टायमाला हा रस्ता जरा मेंटेनन्स मध्ये होता. सध्याच्याला इथून काल मला वाटतं परवा दिवशी हार्वेस्टरने तोडलेला ऊस भरला होता याच्यात ट्रकमध्ये. ते काय त्याचे थोडेसे निशाण दिसतंय, तर बागाड्या जाऊन जाऊन त्या सगळ्या कांड्या पार बाग्यात झालं त्याचं इथंच रस्त्यावर चेंबून चेंबून, आणि रस्त्याचं पण वाटोळ झालं चेंबून चेंबून. असंच बोलता बोलता आपण पार ह्याच्यापर्यंत आलो. हे समोर जे निळ पांढरा पट्ट्या मारलेलं दिसतंय ते सिमेंटचा मिक्सर प्लांट आहे.
आणि मागच्या काही वर्षांपासून जे काही रस्त्या याचं कॅनलचं सिमेंट कॉन्क्रीटचं प्लास्टर चालू आहे त्या कॅनलचं, तर त्याला मटेरियल ह्याच प्लांटमधून गेलेलं आहे. हे काय ट्रक वगैरे येतं, मोठ्या मशिनरी येतात, क्रेन येतं. ट्रक कुठं दिसत नाहीत वाहतुकीचे, जे की काम नसल्यामुळं गेले असते दुसऱ्या कामावरती, बसून तरी किती दिवस राहणार. हे असं प्लास्टर हे आतमध्ये तुम्हाला दिसते का नाही माहित नाही आता, पण हे प्लास्टरला कॅनलला जे आतून प्लास्टर केलंय की जेणेकरून माती वाहून जाऊ नये आणि कॅनल जास्त रुंदीकरण मानानेच होऊ नये म्हणून. कॅनलमध्ये पाणी नाही आणि ह्यो फवारा कुठून कुठं चाललाय? कॅनलमध्ये पाणी सोडलंय का कॅनलमधून पाणी उचलायचं चाललंय? अहा अहा, आपल्या कॅमेऱ्याला झूम नसल्या कारणाने तुम्ही एवढंच बघा. फवारा तर मोठा आहे, ऊन लागायला लागले, वाटतंय त्याच्या खाली जाऊन भिजावा, पण ते नेमकं उतारालंय आणि तिथं जर घासारलं आणि डायरेक्ट तळाला गेलं जरा लांबून वर यावं लागेल.
Till I get up, time is barely on our side. I don't wanna waste what's left. The storms we chase are leading us, and love is all we'll ever trust. Yeah, no, I don't wanna waste what's left. And on and on we'll go, through the wastelands, through the highways, till my shadow rays.
पाणी चालू आहे, करायची का आंघोळ कोणाला?
And on and on we'll go, through the wastelands, through the highways, and on and on.
पण कॅनलच्या रस्त्याने बरंच लांब आलो, तो रस्ता संपत संपत आलाय. हे रिंगटोन फादरचा फोन. हॅलो, आता कॅनल सोडला आणि डांबराला लागलो. हा आलो. जर तुम्हाला रिंगटोन व्यवस्थित ऐकू आली असेल तर रिंगटोन कसं काय आहे तुम्ही सांगू शकता. त्यासाठी खाली दिलेला कमेंट बॉक्स ऑफ. आता आपल्याला थोडा चान्स आहे तर इथं थोडी स्ट्रेच करूया पुढल्या स्पीड ब्रेकर पर्यंत.
Through the wastelands, through the highways, till my shadow turns to sun rays. And on.
घासलेले गाड्यांचे टायर सांगतायत की हा किती धोकादायक खड्डा झालेला आहे रस्त्यावरती. रस्ता तरी काय करेल, ज्याचे त्याचे पाईप, लाईटच्या वायर, रस्ता क्रॉस करायसाठी रस्ता उकरून त्यांनी केलेला आहे. त्याच्यावरती किती जरी त्याची डागडुजी केली तरी पण ती सावतार ते सावतार तिच्या आईला ती एकजीव होतच नाही. तिथं खाचणार म्हणजे खाचणार. हे Deulgaon चं जगप्रसिद्ध मंगल कार्यालय. काही वर्षांपूर्वी हे पुलाचं काम व्हायच्या आधी आहे ना, आपण एक रील बनवली होती की बाबा रस्त्यावरून किती पाणी चाललंय आणि त्याचा एक आढावा घेतला होता 2 दिवसाचा. एक छोटीशी रील होती, त्यात तुम्ही बघू शकता की पुलाचं काम व्हायच्या आधी अरे बाप बरंच उकरून ठेवलंय. लवकरच हा रस्ता अतिशय सुपरफास्ट एक्सप्रेस हायवे प्रमाणे आपल्याला सेवा देईल अशी अपेक्षा आणि याचं लवकरात लवकर काम पूर्ण व्हावं अशी ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. काम चालू असल्यामुळे रस्त्याचं बऱ्याच ठिकाणी स्लो व्हावं लागतंय आणि गाव असल्यामुळं जरा कामाचा वेग कमी झालेला दिसतोय. तरी काम चालू आहे. आज काय मोठी यंत्रणा आहे ही आपल्याला इथपर्यंत तर नाही दिसलेली आहे. कुठं काम चालू आहे काय माहित. आता घरापर्यंत जर असलं तर ठीक आहे, नसलं तर मग काही त्याला इलाज नाही. हे बघा, असं थोडं थोडं जिथं रस्ता सोडावा लागतोय तिथं त्यांना उकरता आलेलं नाही आहे. आणि असं खोल उकरून एकदा मुरुम भरला की रस्त्याचा थोडी मजबूती येण्यास मदत होईल. मजबूती असणं आवश्यक आहे. हे काय इथं टिप्पर वगैरे लागले तर आणि उकरायचं काम या ठिकाणी चालू आहे. बरेचसे लोक JCBची खुदाई बघण्यासाठी जमा झालेत या ठिकाणी, परंतु ते काहीतरी चर्चा करण्यात व्यस्त आहेत. आता हे यंत्र ज्या ठिकाणी उकरतंय त्या ठिकाणी परवा दिवशी खालून पाणी आलं होतं, थोडक्यात झरा लागल्यासारखं. त्याच्यामुळे ते पाणी आटेपर्यंत त्यांनी कामाला स्थगिती दिलेली.
आणि जस्ट आपण पोहोचलो अंजाई मेडिकल शाखा Deulgaon, वर्ष 6वे.